नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, ब्रुसलीने एका वेळी सांगितलं होतं, empty your mind, be formless, shapeless, like water. Now you put water into a cup, it becomes the cup. You put water into a bottle, it becomes the bottle. You put water in the teapot, it becomes the teapot. Now water can flow on it. Can crush be water, my friend? म्हणजेच आपले विचार हे पाण्यासारखे असतात. एकतर आपण त्यांना आकार देऊ शकतो, नाहीतर दिशा देऊ शकतो. बघा, ज्याप्रमाणे पाण्याला माठात टाकलं तर पाण्याचा आकार माठासारखं होईल. जर पाण्याला ग्लासात टाकलं तर त्याचा आकार ग्लासासारखा होईल. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा आपण आपल्या विचारांना योग्य आकार आणि योग्य दिशा देऊ ना, तेव्हाच आपण आपल्या विचारांना नियंत्रित करू शकतो. बघा, या गोष्टीला आपण अजून थोडं सोपं करून एक उदाहरणाने समजून घेऊया. समजा तुम्हाला कोणी धोका दिला तर तुम्ही या विचाराला दोन पद्धतीने आकार देऊ शकता. पहिला म्हणजे तुम्ही दिवस रात्र रडत बसू शकता, दिवस रात्र तोच तो विचार करू शकता. हे काही कामधंदे सोडून फक्त तीच एक गोष्ट धरून बसू शकता. ही झाली पहिली पद्धत. आणि दुसरी पद्धत म्हणजे तुम्हाला धोका मिळाला, मग तेव्हा तुम्हाला जो राग येईल, तुम्हाला जे रडू येईल, तुमच्यामध्ये जी काही ती एनर्जी असेल ना, तिचा वापर तुम्ही चांगल्या पद्धतीने करू म्हणजे मला धोका मिळाला त्या व्यक्तीमुळे, त्या व्यक्तीने मला काही व्हॅल्यू दिली नाही आहे, तिने माझा विश्वासघात केला आहे ना, मग रडत बसणार नाही, मी कुणासाठी रडणार नाही, मी माझं आयुष्य वाया घालवणार नाही. हा विचार करून त्या गोष्टी करणं ज्या तुमच्यासाठी करणं महत्त्वाचं आहे. त्या एनर्जीच्या, त्या विचारांचा वापर करून नाही तुम्ही चांगला काहीतरी करणं, काहीतरी मोठं अचीव करणं, हे झालं दुसऱ्या पद्धतीने विचारांना आकार देणं. पहिल्या पद्धतीमध्ये रडून ओव्हर थिंकिंग करून तुम्ही स्वतःचे नुकसान करून घेतो आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये तुम्ही स्वतःचा फायदा करून घेतला, तुम्ही काहीतरी बनवून दाखवलं, काहीतरी करून दाखवलं. म्हणजे काय मित्रांनो, बघा, सगळं काही आपल्या हातात असतं. आपल्या विचारांचा वापर करून आपण खुशसुद्धा होऊ शकतो आणि दुःखीसुद्धा होऊ शकतो. आपल्या स्वतःवर डिपेंड करतो. मग बघा, कधी कधी काही जणांचा प्रॉब्लेम काय असतो, त्यांच्या आयुष्यात काही घडलेलं नसतं, म्हणजे अतिविचार करण्यासारखं काहीही जास्त झालेलं नसतं, तरीसुद्धा त्यांना खूप जास्त विचार येतात, ते ओव्हर थिंकिंग करतात. मग असं का होतं आणि यामधून बाहेर कसा निघायचा हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही व्यवस्थित समजून घेतल्या ना तर तुम्ही कधीही विचार करणार नाही. नंबर 1, व्हॅल्यू देऊ नका. बघा, आपणच स्वतःहून काही गोष्टींना खूप जास्त किंमत देऊन देतो. ज्यांची लायकीसुद्धा नसते त्यांनासुद्धा, म्हणजे आपल्या आयुष्यात आहे ना, आपण दुसऱ्यांच्या हातात देऊन देतो आणि त्या आपल्याशी कसं वागतात आणि त्यानुसार आपण ठरवतो की आपण आनंदी व्हायचं की दुःखी व्हायचं. कशासाठी? बघा, कोणत्याही फालतू गोष्टीला इतकं महत्त्व देऊ नका की ज्यामुळे त्या गोष्टीला काही झालं की तुम्हाला जास्त दुःख होईल. बघा, जितका कमी गोष्टींना तुम्ही व्हॅल्यू देणार ना तिथे कमी जास्त तुम्ही दुःखी व्हाल. म्हणजे तसं नाही आहे की तुम्ही कोणाची व्हॅल्यू करू नका, बघत त्या गोष्टींना व्हॅल्यू द्या ज्या खरोखर व्हॅल्यू देण्याच्या लायक आहेत. आणि बाकीच्या गोष्टींमुळे तुम्हाला दुःख होत आहे ना, त्या गोष्टींना देऊ नका. विचार करा की या गोष्टीत काय ठेवलं आहे. एवढं तुमच्या मनाला हलकं करण्यासाठी ना असा विचार करा की ही गोष्ट खरोखर इतकी इम्पॉर्टंट आहे का? नाही यार, मी कायचा विचार करतोय, ही गोष्ट तर काही महत्त्वाची नाही आहे. ही गोष्ट नसली का आणि असली का मला काय फरक पडून जाणार आहे, असा विचार करा आणि त्या गोष्टीला देण्यात बंद करा. मग त्या गोष्टीबद्दल तुम्हाला अतिविचार येणारच नाही. नंबर 2, स्वीकार करायला शिका. बघा, जे होऊन गेले, जे होतंय आणि जे होणार आहे त्या गोष्टींना ॲक्सेप्ट करा, त्यांना स्वीकार करायला शिका. कधीकधी ना आपण बऱ्याच गोष्टी स्वीकारत नाही. आपल्या चुका, आपल्या पास आपल्याला स्वीकारायचाच नसतो. बघा, गोष्टींचा स्वीकार करा. आपण विचार करतो की आता माझ्यासोबत हे घडून गेले तर आता माझं पुढं कसे होईल, किंवा जे काही तुमचे असेल त्यानुसार आपण नेहमी विचार करत असतो. आपण कुठेतरी घाबरत असतो की असं झालं तर मग कसं होईल, तसं झालं तर मग कसं होईल, असं होऊन गेलंय, आता मी पुढे काय करीन, अशा बऱ्याचशा गोष्टी. बघा, हे खूप महत्त्वाचे आपल्यासोबत जे घडून गेले ना त्याचा स्वीकार करणं, कारण काही गोष्टी नसतात आपल्या हातात तरी आपण त्यांचा विचार करत बसतो की माझ्यासोबत असं का झालं, माझ्यासोबत असं का होतंय.
ठीक आहे ना, झालं तर झालं, कदाचित ते तुमच्यासाठीच असेल. ॲक्सेप्ट करा की आता ते झालं, आता ते बदललं नाही जाऊ शकत. तर तुम्हाला ते बदलता येत असेल तर ते बदलण्याचा प्रयत्न करा. पण गोष्टी तर त्याच्याही पुढे गेल्या असतील. तुम्हाला तर कोणतीही गोष्ट बदलायला नाही येणार तर नका प्रयत्न करू, ॲक्सेप्ट करा. यामुळे काय होतं, आपले विचार थांबतात. Number 3, start writing. लिहिणं सुरू करा. बघा, कधी कधी ना आपल्याला कोणाला सांगता येत नाही आहे की आपल्याला कसं फील होतं आहे, आपण कशा सिच्युएशनमधून जातो आहे, आणि त्यामुळे आपण मधल्यामध्ये खूप पटकन जातो आणि आपण मधल्यामध्ये खूप विचार करत जातो. मग व्यक्त होण्यासाठी सगळ्यात चांगला उपाय म्हणजे लिहिणं. तुम्हाला जे काही वाटते, तुमच्यासोबत जे काही घडलं आहे ते सगळं काही लिहा. तुमची एक डायरी बनवा आणि तिच्या सगळं काही लिहित चला. लिहून आपण मोकळे होतो, व्यक्त होतो, स्वतःलाच काहीतरी सांगतो. काही म्हणाला स्वतःलाच काहीतरी सांगायचं तर मी विचारच करून घेतो ना, लिहू कशाला? तर बघा ना, नाही जेवढं आपण विचार करतो त्यावेळी आपण त्या जाळ्यात अटकून जातो. विचारांची शृंखला मनामध्ये येते असते. विचारांचा कसा असतो, एक झाला की दुसरा लगेच मनात येतो आणि ते कधीच थांबत नाही. पण ज्यावेळी आपण लिहितो ना त्यावेळी आपण फक्त त्याच गोष्टीबद्दल लिहित असतो आणि लिहून आपण व्यक्त होतो, आपण मोकळे होतो. प्रत्येक वेळी आपल्याकडे कोणीतरी ऐकायला नसतं आणि प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला सांगत बसण्यापेक्षा ते तुम्ही लिहा, लिहून व्यक्त करा. कारण प्रत्येकजण किंवा कोणी एखादा व्यक्ती आपल्या दुःख मिळेल असं नसतं. कधीकधी सिच्युएशन असा येतात की त्यामध्ये आपल्याला कोणीही समजून घेऊ शकत नाही. लिहायला सुरुवात करा. सगळं काही लिहा, जे तुमच्याबरोबर झाले ते लिहा, तुमच्या त्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते लिहा, तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काय पाहिजे ते लिहा, सगळं काही लिहा. तुम्हाला कोणीही जज नाही करणार. त्यामुळे तुम्ही हळूहळू चेंजेस बघा, तुम्हाला दिसायला लागेल की तुम्ही तुमच्या कंट्रोल करायला शिकत आहात. तुम्हाला कोणाचीही गरज नाही आहे, कोणी तुमचं काही फरक पडणार नाही. तुम्ही तुमच्या स्वतःच्या डिसिजनसुद्धा खूप चांगले घेऊ शकाल.
Number 4, stay busy. स्वतःला बिझी ठेवा, काहीतरी काम करा. बघा, आपण जितके रिकामी बसतो ना तितके जास्त आपल्याला विचार येतात. तुमचे जे काही रोजचं काम कोणत्याही ओव्हर थिंकिंगमुळे तुमच्या ते काम करणे सोडून देऊ नका. तुमची रोजची काम रोज करत चला. ती काम झाल्यानंतरही जर तुम्हाला वेळ मिळत असेल तेव्हाही एकटे बसून राहू नका. स्वतःला बिझी ठेवा, काही ना काही करत राहा. फक्त कधी कधी असताना आपण दुःखी असतो, आपण वरती ओव्हरथिंक करतो, त्यावेळी आपल्याला काहीही करायची गरज नाही. आणि मग जर ते कुठल्या काम असेल तर ते अजिबात करावंसं वाटत नाही. मग काय करायचं? तुम्ही तुमचं आवडते काम करू शकता. कारण एखादी अशी गोष्ट असतेच ना जी करायला आपण केव्हाही रेडी असतो. मग तो एखाद्या गेम खेळणं असेल, एक्सरसाइज असेल की माझी गोष्ट तुम्हाला आवडत असेल ती गोष्ट करा. एखादी छान मूवी बघून घ्या ज्यामुळे तुमचं मन दुसरीकडे डायव्हर्ट होईल. छान छान व्हिडिओज बघा, थोडं बाहेर फिरून या. पॉईंट काय आहे तर स्वतःला बिझी ठेवणं, तुमचं मन गुंतवणं. जितके तुमचे मन दुसरे कामामध्ये गुंतवलेले असणार तितके तुम्ही ओव्हरथिंकपासून दूर राहाल. नंबर 5, पॉझिटिव्ह विचार करा. बघा, करायचीच आहे ना विचार तर पॉझिटिव्ह विचार करा. मग नाही तर एक ओव्हर थिंकिंग करणारा व्यक्ती ना फक्त निगेटिव्ह विचार करतो. असं कधी ऐकलंय का तुम्ही, मी खूप ओव्हरथिंक करतो पॉझिटिव्ह विचारांनी, म्हणजे मी अतिविचार करतो पण सगळे विचार छान असतात? अजिबात नाही. ओव्हर थिंकिंग करणारा प्रत्येक व्यक्ती निगेटिव्ह विचारच करतो, त्याला निगेटिव्ह विचारच येतात. यामध्ये सिच्युएशन सगळ्यांची वेगवेगळी असतात. कोणाला धोका मिळाला असेल तर ओव्हरथिंक करतो, कोणाला काही फॅमिली प्रॉब्लेम असतील तर तो ओव्हरथिंक करतो. आणि काही कॅटेगरी तर असे असतात ज्यांच्यासोबत काहीही घडलं नसतं, त्यांच्या लाईफमध्ये सगळं काही चांगलं असतं, तरीसुद्धा ते चुकीचं आणि निगेटिव्ह विचार करत असतात. सगळं काही छान झालं असेल तरी ते ओव्हरथिंक करतात की माझ्यासोबत असं झालं तर, माझ्यासोबत तसं झालं तर, माझं ॲक्सिडेंट झालं तर, माझा मुलगा आजारी पडला तर, माझी गर्लफ्रेंड मला सोडून गेली तर, मी मरून गेलो तर, या लेवलचे ते विचार करतात.
तर बघा, अशा प्रकारचे विचार येत असतील ना, तर या नेगेटिव्ह विचारांना पॉझिटिव्ह विचारांमध्ये कन्वर्ट करा. जेव्हा हे तुम्हाला नेगेटिव्ह विचार यायला लागतील ना, तेव्हा ते विचार करा. स्वतःला आठवण करून द्या की असं माझ्यासोबत घडलेलं नाही आहे आणि घडणारसुद्धा नाही. मी स्वतः माझ्याबरोबर काहीही चुकीचा घडू देणार नाही. असे चांगले विचार करा. जास्तीत जास्त पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. यासाठी तुम्ही चांगले पॉझिटिव्ह लोकांमध्ये टाईम स्पेंड करू शकता. अशा लोकांमध्ये यांच्यामध्ये राहून तुम्हाला आनंद मिळत असेल, तुमचे मित्र असतील किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये एक ना एक व्यक्ती अशी असेल ज्यांच्यासोबत तुम्ही तुमचं मन मोकळं करू शकता आणि आपलं सगळं सांगू शकतो, ज्यामुळे तुम्हाला पॉझिटिव्ह फील होईल, तुम्हाला चांगले विचार येईल. आणि जसे तुम्ही विचार करणार तुम्ही तसेच होणार आहेत. म्हणून नेहमी चांगले विचार करा आणि चांगले आयुष्य जगा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.